आज आपण या व्हिडिओमध्ये मोबाईल वापरकर्त्यांसाठी, खास करून जिओ कंपनीच्या सर्व ग्राहकांसाठी रिचार्ज संबंधी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, टेलिकॉम कंपन्या एअरटेल, जिओ आणि वोडाफोन आयडियाने आपल्या ग्राहकांना अलीकडेच मोठा झटका दिलेला आहे. जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडियाने अलीकडेच काही दिवसापूर्वी आपल्या रिचार्ज प्लॅनच्या किमतीत मोठी वाढ केलेली आहे. सर्वच टेलिकॉम कंपन्यांनी आपल्या रिचार्ज प्लॅनच्या किमतीत वाढ केल्यामुळे देशभरातील कोट्यावधी मोबाईल वापरकर्त्यांच्या खिशाला मोठी कात्री लागलेली आहे. जिओने रिचार्ज किमतीत जवळपास बारा ते पंचवीस टक्क्यांची वाढ केली आहे, तर एअरटेलने प्रीपेड आणि पोस्टपेड अशा दोन्ही रिचार्ज प्लॅनच्या किमतीत दहा ते एकवीस टक्क्यांची वाढ केलेली आहे. तसेच वोडाफोन आयडियाने आपल्या रिचार्जच्या किमतीत दहा ते चोवीस टक्क्यांची वाढ केलेली होती. अशातच जिओच्या ग्राहकांसाठी आणखी एक झटका देणारी बातमी समोर आली आहे. दूरसंचार कंपनी रिलायन्स जिओ वेळोवेळी आपल्या रिचार्ज प्लॅनच्या किमती बदलत असते. हे रिचार्ज प्लॅन मोबाईल वापरकर्त्यांना लक्षात घेऊन बदलले जातात. जिओने पुन्हा एकदा आपल्या रिचार्जच्या किमतीत वाढ केली आहे, त्यामुळे ग्राहकांना याचा मोठा फटका बसणार आहे. काही दिवसापूर्वी जिओने रिचार्ज महाग केल्यानंतर इतर कंपन्यांनी जसे की एअरटेल, वोडाफोन आयडियाने देखील आपल्या रिचार्जच्या किमती वाढवल्या होत्या. आता पण इतर कंपन्या रिचार्जच्या किमतीत वाढ करतात का याकडे ग्राहकांचे लक्ष लागले आहे. मीडिया रिपोर्टनुसार जिओ कंपनीने नेटफ्लिक्स रिचार्ज प्लॅनच्या किमती दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढवल्या आहेत. जिओचा एक हजार नव्याण्णव रुपयांचा नेटफ्लिक्स रिचार्ज प्लॅन आता ग्राहकांना एक हजार दोनशे नव्याण्णव रुपयांना मिळणार आहे, तर एक हजार चारशे नव्याण्णव रुपयांच्या रिचार्ज प्लॅनसाठी ग्राहकांना आता एक हजार सातशे नव्याण्णव रुपये मोजावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.